सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांड प्रकरणातील प्रमुख आरोपी असलेला कृष्णा आंधळे हा गेल्या 50 दिवसांपासून फरार आहे. या प्रकरणातील वाल्मिक कराडसह 8 आरोपींना SIT कडून मोक्का लावण्यात आलाय. मात्र इतकं सर्व घडून देखील या प्रकरणातील प्रमुख आरोपी असलेला कृष्णा आंधळे हा मात्र सापडून येत नाहीये. दरम्यान या प्रकरणाचा मास्टरमाइंड असलेला कृष्णा आंधळेचा गेम झालाय का, अशीच काहीशी प्रतिक्रिया आता राजकीय वर्तुळातून येते. नेमकं हे प्रकरण काय आहे हे आपण पुढे पाहणारच आहोत. त्यापूर्वी तुम्ही आमच्या S prime न्यूजला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील प्रमुख आरोपी असलेला कृष्णा आंधळे हा सध्या फरारच आहे. 2023 मध्ये त्याच्यावर हत्येचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल झालेला होता. मात्र त्यावेळी देखील पोलिसांनी त्याला अभय देऊन अटक केलेली नव्हती. इतके गंभीर गुन्हे करून देखील पोलिसांनी त्याला ताब्यात का घेतलं नव्हतं असा सवाल आता उपस्थित होतोय. मात्र सध्या कृष्णा आंधळे हा जिवंत आहे का आणि असेल तर तो कुठे आहे असाच प्रश्न निर्माण होतोय. कारण गेल्या 50 दिवसापासून अधिक काळ तो फरार आहे. मात्र कोण्या मोठ्या राजकीय व्यक्तीचा पाठिंबा असल्याशिवाय तो इतक्या दिवस फरार राहूच शकत नाही, अशी प्रतिक्रिया आता जनमानसातून उमटताना दिसून येते. त्यातच आता बीडचे आमदार असलेले संदीप क्षीरसागर यांनी थेट सरकारवर आरोप करत म्हटलंय की कृष्णा आंधळे हा सध्या जिवंत नसेल असा माझा संशय आहे. एखादा विषय अंगलट आला की संबंधित व्यक्ती अचानक गायब होतो, त्यामुळे मला वाटत नाही की कृष्णा आंधळे कधी सापडेल, असंच काहीसं सूचक वक्तव्य आमदार संदीप क्षीरसागर यांनी केलंय. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर या संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा तपास गतीनं सुरू करण्यात आलाय. विशेष म्हणजे बीड जिल्ह्यातील पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या देखील करण्यात आलेल्या आहेत. असं असून देखील या प्रकरणातील प्रमुख आरोपी समजला जाणारा कृष्णा आंधळे हा मात्र पोलिसांना सापडून येत नाहीये. त्यामुळे खरंच क्षीरसागर यांच्या म्हणण्याप्रमाणे कृष्णा आंधळे यांचा गेम झालाय का, असाच सवाल आता उपस्थित होतोय.